बकरा नाही.
तुम्ही 41 नाही, 31 नाही नाही.
लोक दिले तीच सांगितलं.
अच्छा, मग आपण त्या दिवशी आपला पर्याय आहे.
आपण मालिक असाल
तुम्ही सोशल जास्त
मी सोशिले, मी सोशिले.
तो
तुम्ही आधी दोन करतो, तुम्ही दोन द्या, तुम्ही सोशाल लावा मला कुठला सोशाल.
बोला तुम्ही नाही म्हणता.
मी बोलावं दिली तुम्हाला चालेल ना बस.
तर शेतकरी बांधवांनो, बघा तुम्ही या जोडीवर आता मेंढीवाल्या शेतकऱ्यांच्या लक्ष लागलेलं आहे. आता काय होतं सौदेबाजीमध्ये, मी तुम्हाला ते संपूर्ण कव्हर करून चॅनलच्या माध्यमातून कळवणार आहे मित्रांनो. व्हिडिओ पूर्ण बघा तुम्ही. कैसे दात में दोनों भी?
सहा सहा.
छे छे है क्या? गॅरंटी भाऊ संपूर्ण? शेतकरी मित्रांनो, जोडी बघा तुम्ही, संपूर्ण गॅरंटी भेटेल जोडीची. सहा सहा आहे दाताला फक्त. बघा तुम्ही व्हिडिओ.
बोला ना.
बापू तो बापू.
एक दोन मिनिटं त्या माणसं बापू.
का
बोल ना तू बी.
नाही भेजाय का ते? तर मित्रांनो, तळोदा बाजार येथील जोडीचा जबरदस्त सौदा असा झालेला आहे, पाहू शकता तुम्ही. बबलू सेठ, नमस्कार.
नमस्कार दादा.
दिली का जोडी वगैरे?
दिले दादा.
दिले का दादा? तुम्ही घेतली का? काय नाव आहे तुमच्या? जोऱ्याने सांगा पूर्ण नाव.
समाधान धुळा कोळपे.
असं आहे का? तर नाना का?
समाधान धुळा.
भाऊ, तुझं नाव काय आहे?
त्याच्या
सोबत आहे का तुम्ही? तर बैलजोडी कितीला घेतली दादा तुम्ही?
बैलाबद्दल 21,000 रुपये.
बैल बदला 21,000 रुपये घेतलेले. व्यवहार वगैरे आवडलाय त्यांना? तर बबलू सेठ, गॅरंटी काय दिली बैलजोडी?
गॅरंटी, बाया पोरांना मारलं तरी बी बैल वापिस.
बाया पोरांना बैलांनी मारलं तरी बी वापेस. तर आज बेनामध्ये काय दिलं दादा तुम्ही?
आज देण्यामध्ये दिले ते.
काहीच दिलं नाही, फक्त रुपयावर बैल घेऊन जात आहे. तर शेतकरी मित्रांनो, बरं, ठीक आहे.
फक्त एक रुपया दिला दादा द्या.
शेतकरी मित्रांनो, तुम्हाला जर खरेदी करायची असेल, नक्कीच संपर्क करा बापू शंकर पारधी यांना. व्हिडिओ जबरदस्त झालेला आहे मित्रांनो.